खास दिल्लीहून आपल्या या सभेला मार्गदर्शन करायला आलेले आपचे नेते माननीय संजय सिंगजी, मंचावर बसलेले सर्व सर्व सन्माननीय काँग्रेस पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी, आप, C P I, C P M, Republican Party, बाकी जेवढे मित्रपक्ष आहेत ते सर्व मित्रपक्षाचे सर्व सन्माननीय मंचावर बसलेली सर्व सन्माननीय मंडळी, त्याचबरोबर मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व आमचे हिंगणघाट आणि आजूबाजूच्या परिसरात आलेले सर्व बांधव, महिला भगिनी, तरुण मित्र आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, लोकसभेची अतिशय महत्वाची निवडणूक लागली आहे आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला माहित आहे की या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षातर्फे कोण उमेदवार आहे. आपल्या महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाचे उमेदवार अमरजी काळे हे आपले महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. त्यानिमित्तानं आपले उमेदवार दोन मिनिटात इथे येणार आहेत. पण सध्याची आपण आपल्याला कल्पना आहे की ही निवडणूक अतिशय महत्वाची आहे आणि या निवडणुकीमध्ये आपला एक एक खासदार कशा पद्धतीने निवडून येईल यासाठी आपल्या सर्वांना प्रयत्न करायचे आहे. पण बंधू आणि भगिनींनो, सध्याची गेल्या दोन वर्षापासून आपण Maharashtra ची परिस्थिती पाहिली तर एक गोष्ट आपल्या लक्षात येईल, भारतीय जनता पार्टीच्या दोन वर्षापूर्वी लक्षात आलं की आपल्या स्वतःच्या ताकदीवर आपण Maharashtra मध्ये मोठ्या प्रमाणात खासदार निवडून आणू शकत नाही, मोठ्या प्रमाणात आमदार निवडून आणू शकत नाही आणि म्हणून त्यांनी Maharashtra मध्ये दोन वर्षापासून फोडाफोडीचं राजकारण चालू केलं. आदरणीय उद्धवजी ठाकरे यांची शिवसेना, जी शिवसेना बाळासाहेब ठाकरे साहेबांनी चालू केली होती, त्या शिवसेनेच्या एका एका आमदाराला भारतीय जनता पार्टीने eknath shinde माध्यमातून एका एका आमदाराला पन्नास पन्नास कोटी रुपये दिले. पन्नास आमदार गुणीला पन्नास कोटी, अडीच हजार कोटी रुपये देऊन पन्नास आमदार फोडले. ते पन्नास आमदार गद्दार झाले उद्धवजी ठाकरे यांना. पण हे केल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या लक्षात आलं की उद्धवजी ठाकरे यांचे पन्नास आमदार पण फोडलेत, पण त्याचा फायदा होण्याच्या ऐवजी तोटा झाला, कारण की गाव खेड्यात पोटे पाटे बोंबलत होते, पन्नास खोके एकदम. गाव खेड्यात आमदार जेव्हा एखादा लग्नात गेले त्याच्या मागे लागत होते, पन्नास खोके एकदम ओके. मग त्यांना वाटलं हे आपला तोटा झाला, नुकसान झालं, म्हणून त्यांनी आमच्या sharad pawar साहेबांची, आमचे जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष होता त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल, ajit pawar, छगन भुजबळ असे अनेक नेते आमच्यापासून दूर केले, त्यांना सरकारमध्ये सामील केलं. अमरजी काळे आपले उमेदवार, जे आपले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाविकास आघाडीचे उमेदवार आहे अमरजी काळे, हे आलेले आहेत.
मी
आपल्या सर्वांना विनंती करतो, आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं.
वाल्या तुतारी, वाल्या तुतारी. पुंगीवाल्यावर या, पुंगीवाल्यावर पाठवा ना,
हा,
पुंगीवाल्यावर पाठवा.
एक मिनिट राजू. अशा पद्धतीनं फोडाफोडी झाली. आमचे पन्नास आमचे सुद्धा अनेक नेते सरकारमध्ये सामील झाले. आमचे नेते कशामुळे सामील झाले तुम्हाला माहित आहे का? अरे ईडीच्या धाकामुळे आमचे सुद्धा नेते सामील झाले. अशा पद्धतीनं उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली जे अतिशय चांगलं काम त्या निमित्तानं या Maharashtra मध्ये चालू होतं, त्या ठिकाणी आज भारतीय जनता पार्टीचं सरकार आलेलं आहे. त्या ठिकाणी आज एकनाथजी शिंदे जो गद्दार, ज्या उद्धवजी ठाकरे यांनी त्यांना मानाचे पद दिले त्यांनी गद्दारी केली. आदरणीय sharad pawar साहेबांनी ज्यांना मानाचे पद दिले त्यांनी साहेबांवर गद्दारी केली. याचा बदला घेण्यासाठी आपल्याला सर्वांना या निवडणुकीमध्ये काम करायचं आहे. अशा पद्धतीनं तोडाफोडीचं राजकारण झालं, पण भारतीय जनता पार्टी विसरली. भारतीय जनता पार्टी या लक्षात नाही आलं की या तोडाफोडीच्या राजकारणाच्या पलीकडे सुद्धा Maharashtra तील जनतेसमोर जे प्रश्न आहेत, महागाईचा प्रश्न, बेरोजगारीचा प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, या प्रश्नाकडे दुर्लक्ष करून फक्त फोडाफोडीचं राजकारण या भारतीय जनता पार्टीने केलं. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. महागाईच्या बाबतीत संजय सिंग साहेबांनी सांगितलं, बेरोजगारीच्या बाबतीत आपल्याला कल्पना आहे की आज कशा पद्धतीनं बेरोजगारीच्या बाबतीत प्रश्न उपस्थित झालेला आहे. शंभर जेव्हा सुशिक्षित लोक जेव्हा ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन करून येतात, उच्च शिक्षित होतात, त्याच्यातले शहाऐंशी युवा युवक आमच्या शहाऐंशी युवकांना आज नोकरी मिळत नाही, ते खाली आहेत. आमचं सरकार उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी सरकार असताना मोठे मोठे उद्योग Maharashtra मध्ये आले होते.
ते Maharashtra मध्ये आपला उद्योग चालू करणार, पण ते उद्योग त्यांनी त्यांना Maharashtra च्या बाहेर वरच्या दिल्लीच्या दबावाखाली त्यांनी त्यांना पाठवण्यात आले. आपल्या वर्ध्याच्या आपल्या वर्धा जिल्ह्याच्या बाजूला आमचा नागपूर, नागपूरमध्ये एक मिहान प्रकल्प आहे. त्या मिहान प्रकल्पामध्ये एक वेदांता फॉक्सकॉन नावाचा उद्योग येणार होता. वेदांता फॉक्सकॉन एक कोटी सदुसष्ट लाख कोटीचा उद्योग. तो उद्योग जर आपल्या नागपूरच्या मिहानमध्ये आला असता तर आपल्या विदर्भातील दीड लाख युवकांना, सुशिक्षित युवकांना त्यांच्या हाताला काम मिळालं असतं, त्यांना नोकरी त्या वेदांत फॉक्सकॉन एक एका त्या उद्योगामुळे मिळाली असती. त्या वेदांत फॉक्सकॉनच्या मालकाने जमीन घेतली, भूमिपूजन केलं, तयारी चालू केली. दिल्लीवरनं फोन आला devndra fadnvisला, नहीं ये वेदांत फॉक्सकॉन नागपुर में नहीं लगेगा, ये वेदांत फॉक्सकॉन गुजरात में लगना चाहिए. devndra fadnvis हिंमत नाही झाली की नाही नाही साहेब, माझा मतदारसंघ आहे नागपूर, नागपूरला हा उद्योग ठेवा. त्याची हिंमत नाही झाली, तो उद्योग आज गुजरातमध्ये गेलेला आहे. अशी अनेक उदाहरणं आहेत. अशा पद्धतीने संपूर्ण बेरोजगारीची परिस्थिती आहे. आपल्याला माहिती आहे, आज जीएसटीच्या बाबतीत कोणी कोणी बोलताना बोलला, आज जीएसटीच्या बाबतीत काय परिस्थिती आहे, आज शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे. आज या संपूर्ण भागामध्ये मोठ्या प्रमाणात कापसाचं, सोयाबीनचं उत्पादन होतं. आज कापसाची काय परिस्थिती आहे, सोयाबीनची काय परिस्थिती आहे. जेव्हा उद्धवजी ठाकरे आणि आमचा महाविकास आघाडीचा sharad pawar साहेबांचं सरकार होतं त्यावेळेस दोन वर्षापूर्वी आठवा, बारा हजार, साडेबारा हजार, साडे तेरा हजार रुपये कापसाला भाव मिळाला होता. Maharashtra मध्ये मिळाला होता की नाही? आता काय भाव आहे? सहा हजार, साडेसहा हजार, सात हजार झाला. आता मोठा मुश्किल ना, अर्ध्यावर आला, अर्ध्यावर भाव आलेत. अशा पद्धतीने संपूर्ण ही परिस्थिती आहे. बंधू आणि भगिनींनो, शेतकरी शेतकऱ्यांकडे पाहायला कोणी तयार नाही. सोयाबीनची तशाच प्रकारची परिस्थिती आहे. आणि तुम्हाला माहित आहे कापसाचे भाव काय उतरलेत? या सरकारने कापड तयार करणाऱ्या कारखानदाराला स्वस्त दरामध्ये कापूस भेटायला पाहिजे म्हणून भारतीय जनता पार्टीने मोठ्या प्रमाणात कापसाची परदेशात आयात केली भारतामध्ये, Maharashtra मध्ये, आणि म्हणून कापसाचे भाव पडले. आणि ज्या पद्धतीनं कापसाची परदेशात निर्यात करायला पाहिजे ती निर्यात केली नाही, त्याच्यामुळे कापसाचे भाव पडले. त्याच्यामुळे आपल्याला सात हजार रुपये आज आपल्याला कापसाचा भाव मिळतोय. जीएसटीच्या बाबतीत तशीच परिस्थिती आहे. आज आपण पाहिलं की आपल्याला जर खताचं पोतं जर घ्यायचं असेल तर त्याच्यावर अठरा टक्के जीएसटी लागतो. किती? अठरा टक्के. तुम्हाला जर ट्रॅक्टर घ्यायचं असेल तर ट्रॅक्टरवर अठ्ठावीस टक्के जीएसटी लागतो.
तुम्हाला जर मोटरसायकल घ्यायची असेल तर मोटरसायकलवर तेरा टक्के जीएसटी लागतो, पण त्याच्या तुलनेमध्ये जर तुम्हाला सत्तर पंच्याहत्तर ऐंशी लाखाची एखादी गाडी घ्यायची असेल चार चाकी, तर त्याच्यावर फक्त तेरा टक्के जीएसटी. सोन्यावर फक्त सोनं खरेदी करताना फक्त तीन टक्के जीएसटी. याच्यासाठी आम्ही आवाज उठवला, विधानसभेत बोललो, पण हे सरकार त्या निमित्तानं हे धोरण बदलायला तयार नाही. ही गोष्ट सुद्धा समजून घेतली पाहिजे. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बाबतीत तिथं बोलताना संजय सिंगजी बोलले की नरेंद्र मोदी साहब ने बोला था की किसानों की आय म्हणजे किस-, आपल्या शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू. हे नरेंद्र मोदी साहेब बोलले होते की आम्ही भारतातील आम्ही भारतातील आम्ही Maharashtra तील शेतकऱ्याचं दोन हजार बावीस पर्यंत उत्पन्न दुप्पट करू. तुम्ही ऐकता का काय बोलले होते नरेंद्र मोदी साहेब? लाव रे तो व्हिडिओ लाव जरा.
सपना देखा है और ये सपना हिंदुस्तान के हर किसान के भाग्य को बदलने का सपना है। हमारा सपना है दो हज़ार बाईस जब भारत की आजादी के पचहत्तर साल होंगे, आजादी के पचहत्तर साल जब हो, हमारे देश के किसान की आय डबल होनी चाहिए, दो गुना होनी चाहिए और उसके
उसके लिए हम काम कर रहे हैं, ये काम कर रहे हैं उसके लिए. अरे किसानों की आय डबल नहीं हुई मोदी साहब, आत्महत्या डबल हो गई है और किसानों की आय आधी हो गई और उससे भी खर्चा दुगना हो गया. अशा प्रकारची बंधू आणि भगिनी परिस्थिती आहे. आदरणीय sharad pawar साहेब ज्या Maharashtra भारताचे कृषी मंत्री होते, दहा वर्ष दोन हजार चार ते दोन हजार चौदा पर्यंत कृषी मंत्री होते, त्यावेळेस आपल्या कापसाला, सोयाबीनला, धानाला, कांद्याला काय भाव मिळतो तुम्ही आठवा. आदरणीय पवार साहेबांच्या कृषीच्या कृषी मंत्र्याच्या दहा वर्षाच्या काळामध्ये आपल्याला सर्व शेतकऱ्यांना अतिशय चांगले भाव मिळाले, कर्जमाफी झाली, व्याजाचे दर त्या निमित्तानं माननीय sharad pawar साहेबांनी कमी केले. असे अनेक महत्वाचे निर्णय त्या निमित्तानं केले. आज माननीय आपल्या Maharashtra राज्याचे गृहमंत्री माननीय अमित शहा यांनी आठ दिवसापूर्वी एक स्टेटमेंट दिलं. आठ दिवसापूर्वी एका प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलताना अमित शहानी सांगितलं की कृषी मंत्री म्हणून sharad pawar साहेब दहा वर्ष होते, sharad pawar साहेबांनी काही काम केलं नाही असं अमित शहा सांगत होते. कृषी मंत्री म्हणून काही काम sharad pawar साहेबांनी केलं, अमित शहाचं स्टेटमेंट आठ दिवसापूर्वी होतं. मी त्या अमित शहाला आठवण करून द्यायची, मी इथे आठवण करून देतो. अमित शहाजी, आपण सांगता की आपण सांगता की माननीय sharad pawar साहेबांनी कृषी मंत्री म्हणून काही काम केलं नाही, आता निवडणुका आल्या म्हणून अशा पद्धतीचे आरोप आपण करता. पण आपल्या आपले जे नेते आहेत अमित शहाजी, आपले जे नेते आहेत नरेंद्र मोदी यांनी काही वर्षापूर्वी एका इंटरव्ह्यूमध्ये एका वरिष्ठ पत्रकारांनी त्यांचा इंटरव्ह्यू घेतला नरेंद्र मोदी साहेबांचा, आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या इंटरव्ह्यूमध्ये नरेंद्र मोदींना जेव्हा त्यांनी प्रश्न विचारला पत्रकाराने की दहा वर्षाच्या काळामध्ये sharad pawar साहेबांनी कृषी क्षेत्रामध्ये काय काम केलं, अशा पद्धतीचा प्रश्न विचारल्यानंतर नरेंद्र मोदी साहेब काय बोलले होते, त्या नरेंद्र मोदी साहेब बोलले होते की पवारांचे प्रत्येक पाऊल शेती व शेतकऱ्यांच्या विकास विकासाच्या दिशेनेच, पवारांचे प्रत्येक पाऊल शेती आणि शेतकऱ्यांच्या विकासाच्या दिशेनेच. आणि त्याच्यापुढे चार दोन वाक्य ते बोलले होते की या पद्धतीनं या पद्धतीने बोलताना ते बोलले होते की शेतीमालाच्या किमान आधारभूत किमतीमध्ये वाढ होण्यासाठी कृषी मंत्री या नात्याने केंद्रीय मंत्रिमंडळात sharad pawar यांनी जो संघर्ष केला याची मला पूर्ण कल्पना आहे. म्हणजे केंद्रीय मंत्रिमंडळात माननीय sharad pawar सरांनी आपल्या कापसाला, सोयाबीनला, धानाला या पद्धतीने भाव मिळाला पाहिजे चांगला म्हणून ज्या पद्धतीचा संघर्ष केला याची मला कल्पना आहे. त्यांच्या सातत्याचा आग्रह व दबाव यामुळेच या संपूर्ण कृषी मालाच्या किमतीमध्ये लक्षणीय वाढ होऊ शकली, हे सत्य नाकारता येत नाही, नरेंद्र मोदी साहेब सांगतात. त्याच्या पुढे एक वाक्य मी सांग वाचतो, त्याच्या पुढे ते बोलतात की या अशा पद्धतीच्या कृषी खात्यामुळे माननीय sharad pawar साहेबांनी जे काम केलं त्यामुळे एका अर्थाने माननीय sharad pawar साहेब हे शेतकऱ्यांचे मसीहा आहेत. ऐकून घ्या, ते दाखवलं तुमच्या टीव्हीवर त्यांचं स्टेटमेंट. माननीय sharad pawar साहेब हे शेतकऱ्यांचे मसीहा आहेत असं नरेंद्र मोदींनी काही वर्षापूर्वी एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं. आणि अमित शहा आता निवडणुका आल्या तर या पद्धतीनं आपला त्या पद्धतीनं आपल्या पत्रकारांना माननीय पवार साहेब टीका करतात, ही गोष्ट सुद्धा आपण समजून घेतली पाहिजे. त्यामुळे आजच्या प्रसंगीमध्ये मी काही जास्ती बोलणार नाही. निवडणुकीच्या दृष्टीने एकच सांगतो की या ठिकाणी संजय सिंग साहब आए, संजय सिंह साहब ने अपने भाषण में पूरी कहानी है उनकी बताई. त्यांच्यासारखं ज्या पद्धतीनं संजय सिंग साहेबांना एका खोट्या केसमध्ये फसवून सहा महिने त्यांना जेल या सरकारने ईडीच्या माध्यमातून केली होती, तशाच पद्धतीनं बंधू आणि भगिनींनो उद्धवजी ठाकरे आणि sharad pawar यांच्या नेतृत्वाखाली हे सरकार होतं. त्या सरकारमध्ये मी गृहमंत्री असताना मी गृहमंत्री असताना त्यावेळेस जे भारताचे मोठे उद्योगपती होते मुकेश अंबानी यांच्या घरासमोर एका स्कॉर्पिओ गाडीमध्ये बॉम्ब ठेवण्यात आला. त्याच्यानंतर बॉम्ब ठेवण्यात आल्यानंतर आठ दिवसांनी त्याचा जी ज्याची स्कॉर्पिओ गाडी होती त्याच्या मालकाची हत्या झाली आणि त्याची संपूर्ण चौकशी चालू केली. चौकशी चालू केल्यानंतर लक्षात आलं की हे संपूर्ण प्रकरण बॉम्ब ठेवण्याचं प्रकरण आणि त्या गाडीच्या मालकाची हत्या ज्यांनी केली तो दुसरा तिसरा कोणी नसून तो होता परमवीर सिंग, मुंबईचे पोलीस आयुक्त. त्याचे चार पाच सहकारी यांनी हे संपूर्ण प्रकरण केलं होतं. त्यावेळेस आम्ही उद्धवजी ठाकरे यांनी आम्ही ठरवलं की या पोलीस कमिशनरने अशा पद्धतीचा बॉम्ब ठेवण्यामध्ये याचा हा मास्टर माइंड होता. त्या स्कॉर्पिओ गाडीच्या मालकाचा खून करण्यामध्ये हा परमवीर सिंग हा मास्टर माइंड होता. त्याची आपण लगेच बदली केली पाहिजे. आम्ही त्याची बदली केली आणि बदली केल्यानंतर त्या परमवीर सिंगला मुंबईचे पोलीस आयुक्त याला सस्पेंड केलं. सस्पेंड केल्यानंतर या भारतीय जनता पार्टीचे नागपूरचे नेते devndra fadnvis यांनी त्या परमवीर सिंगला पकडला आणि सांगितलं, परमवीर सिंग जी हम तुम्हारे साथ में हैं, तुमको हम अरेस्ट नहीं होने देंगे, तुम अनिल देशमुख के खिलाफ में आरोप करो. त्या परमवीर सिंग माझ्यावर शंभर कोटीचा आरोप केला. ईडी लागली, सीबीआय लागली, केस कोर्टात गेली. त्या ठिकाणी कोर्टाने हायकोर्टात गेली केस. हायकोर्टाने पाच सहा महिने ऐकून घेतलं आणि हायकोर्टाने जो निकाल दिला, त्याचबरोबर जस्टिस चांदीवालनी जो निकाल दिला, त्या जस्टिस चांदीवालनी सांगितलं की यामध्ये अनिल देशमुखावर जे आरोप झाले त्याच्यामध्ये कोणतेही तथ्य नाही, नंबर एक. अनिल देशमुख आरोप झाले त्याच्यामध्ये कोणतेही पुरावे नाही, नंबर दोन. आणि अनिल देशमुखावर जे आरोप झाले ते ऐकीव माहितीच्या आधार केले, इकडून तिकडून ऐकले आणि आरोप केले. अशा पद्धतीनं चांदीवाल जस्टिस चांदीवालनी सांगितलं, हायकोर्टात निर्णय दिला, सुप्रीम कोर्टात निर्णय दिला आणि अशा पद्धतीनं संजय सिंह जी चौदा महीने के बाद मैं जेल के बाहर आया. एका खोट्या आरोपामध्ये माझ्यावर अशा पद्धतीची कारवाई झाली. पण आमच्या मागे त्यावेळेस माननीय sharad pawar साहेबांचा, म्हणजे sharad pawar साहेब होते, माननीय उद्धवजी ठाकरे होते. अशा पद्धतीनं संपूर्ण ईडीची कारवाई या संपूर्ण देशामध्ये चालू आहे. बंधू आणि भगिनींनो, आज झारखंडमध्ये आमचा आदिवासी बांधव आदिवासी बांधव हेमंत सोरेन आज झारखंडचे मुख्यमंत्री, त्यांना तिथे तुरुंगात टाकलं. दिल्लीचे मुख्यमंत्री त्यांना तुरुंगात टाकलं. अशा पद्धतीने संपूर्ण कारवाई या ठिकाणी चालू आहे. आणि अशा पद्धतीने या निवडणुकीमध्ये आपल्याला एकच सांगतो की या निवडणुकीमध्ये आपले जे खासदारकीसाठी जे उमेदवार भारतीय जनता पार्टी तर्फे उभे आहे रामदासजी तडस यांचा दहा यांचा आपण दहा वर्षाचा कारभार आपण पाहिला. कशा पद्धतीने त्यांनी कारभार केला याची आपल्याला जास्ती सांगण्याची आवश्यकता नाही. किती त्यांनी आपले प्रश्न लोकसभेमध्ये उठवले याची सुद्धा आपल्या सर्वांना कल्पना आहे.
कारण की लोकसभेमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न, बेरोजगारीचा प्रश्न, महागाईचा प्रश्न उचलण्यासाठी तिथे आवाज जेवढ्या मोठ्या आवाजात बोलावं लागतं. पण तिथे असं आहे की नरेंद्र मोदी साहेबांनी डोळे दाखवले तर एकाही खासदाराची हिंमत नाही की त्या ठिकाणी मोठ्या आवाजामध्ये बोलायचं. या दहा वर्षात कधी त्यांनी या लोकसभेमध्ये या वर्धा मतदारसंघाचे प्रश्न मांडले नाही. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये आज आपल्याला जो आपला खासदार आहे तो खासदार कसा पाहिजे? तो खासदार आज अमर काळे सारखा आपल्याला खासदार पाहिजे, अमर काळे सारखा, ज्यांनी पंधरा वर्ष आर्वीचा आर्वी मतदारसंघातला पंधरा वर्ष ते आमदार होते. अतिशय चांगलं काम त्यांनी त्या निमित्तानं केलं. इथे आमच्या रणजित कांबळे, वीरेंद्र जगताप आहे, सर्व आमचे आमदार इथे आहेत. आम्ही त्यांचं जाऊन काम पाहिलं. ज्यावेळेस आर्वीचा एखादा प्रश्न येत होता, शेतकऱ्यांचा प्रश्न येत होता, तिथल्या तलावाचा प्रश्न येत होता, असे अनेक जे प्रश्न येत होते त्याच्यासाठी भांडण्यात त्या ठिकाणी आवाज उठवण्याचं काम. आणि काही वेळेस आमचं सरकार असताना आमच्या मुख्यमंत्र्याच्या विरुद्ध सुद्धा त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघाचा प्रश्न याला न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठी आवाज उठवण्याचं काम त्यावेळेस अमर काळेंनी केलं. आपण जर त्याला चांगल्या पद्धतीनं न्याय दिला आणि त्याला आशीर्वाद दिला तो या संपूर्ण वर्धा मतदारसंघातले जे आपले सर्वांचे प्रश्न आहे अतिशय प्रभावीपणे लोकसभेमध्ये मांडेल आणि म्हणून त्याला आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावा अशा प्रकारची आपल्या सर्वांना विनंती करतो. आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवितो. धन्यवाद.
आपलं दैवत या देशाचे नेते Maharashtra च्या.